ही कहाणी आहे दोन तरुणांची जे 31 डिसेंबरची पार्टी करायला गेले आणि खुनी बनले होते. ही कहाणी आहे त्या माणसाची ज्यानं त्याच्या मित्रांना पार्टी दिली आणि स्वतःचा जीव गमावला. ही कहाणी आहे त्या म्हाताऱ्या आईची जिचा जीव या दारूच्या पार्टीमुळे गेला. ही कहाणी आहे 31 डिसेंबरची आणि 1 जानेवारीची, म्हणजे इंग्रजी वर्षाची, जे जाताना व्यसनामध्ये गेलं आणि येताना हँगओव्हरमध्ये आलेलं होतं. तारीख आहे 1 जानेवारी 2025, वार होता बुधवार, वेळ आहे पहाटेचे. नवीन वर्षाची सुरुवात झालेली होती आणि ठिकाण आहे मुंबई विभाग. त्या ठिकाणचं कामोठे परिसर आहे. Sector number 6, dreams housing society, flat number 104. तर या घरामधून गॅसचा उग्र वास येत होता. पहाटे पहाटे शेजाऱ्यांनी हे पाहिलं किंवा ह्यांना वास आला आणि भीती वाटली, अरे गॅसचा वास येतोय, कुठून येतोय, तर या घरातनं येत होता. आणि त्यामुळे मग त्यांनी दरवाजा वगैरे वाजवला. घरामध्ये माईलेकर राहतात, त्यामुळे दरवाजा वाजवला, त्यांना सांगावं की तुमच्या घरातनं गॅसचा वास येतोय, पण दरवाजा काही कोणी उघडला नाही. आता त्याच्यानंतर आता एका शेजाऱ्याने दुसऱ्या शेजाऱ्याला सांगितलं असं असं, कारण उद्या जर गॅसचा स्फोट झाला तर त्याचा परिणाम सगळ्या त्या आजूबाजूच्या लोकांवरती पण होणार होता. आणि त्यामुळे मग अग्निशामक दल आणि पोलिसांनासुद्धा कळवण्यात आले. पोलीससुद्धा त्या ठिकाणी आणि अग्निशामक दल तात्काळ तिथं पोहोचलेलं आहे. त्यांनी दरवाजा तोडला, आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये धक्कादायक दृश्य दिसलं. त्या घरामध्ये एका महिलेचं आणि एका मध्यमवयीन व्यक्तीचं मृतदेह पडलेला होता आणि ते व्यक्ती जे आहे ते एक व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात आणि महिला जी आहे ती निर्द्रित म्हणजे एकदम निस्तेज अशा पद्धतीनं पडलेली होती. तर अशा पद्धतीनं दुहेरी हत्याकांड समोर आलेलं होतं. नवीन वर्षाची सुरुवातच दुहेरी हत्याकांडानं झालेली होती आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांनी मग मयत व्यक्तींची ओळख पटवलेली होती. दोघं मायलेक असल्याची माहिती समोर आली होती, पण यांची हत्या कुणी केली होती हा प्रश्न होता. मुलाच्या डोक्यावरती गंभीर वार करण्यात आले होते आणि मयत महिलेचा गळा आवळून तिची हत्या करण्यात आली होती. आणि वृद्ध महिलेचं नाव होतं गीता भूषण जग्गी. त्यांचं वय साधारण 70च्या आसपासचं होतं आणि त्यांचा मुलगा 45 वर्षाचा जितेंद्र भूषण जग्गी. तर अशा पद्धतीनं नावं समोर आली. आता दोघंच त्या ठिकाणी राहत होते. आता यांची हत्या कुणी केली, का केली हा मोठा प्रश्न होता. पहिल्याच दिवशी हा गुन्हा दाखल झाला, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी. आणि पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. हे सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं होतं, म्हणजे घरामध्ये चोरी दरोडा झालेला असावा असा अंदाज समोर येत होता. त्यानंतर काही दागिने पैसेसुद्धा चोरीला गेल्याचा संशय होता आणि त्यामुळे आता ही हत्या याच उद्देशानं झाली असावी असंही वाटत होतं. अर्थात त्या अनुषंगाने तपासाला सुरुवात झालेली होती आणि पोलिसांनी घरातील दोन्ही मायलेकांचे मृतदेह जे आहेत ते ताब्यात घेतले. पोस्टमार्टमला पनवेलमधील शासकीय रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी पाठवलं आणि त्या अहवालामध्ये आई जी आहे तिचा गळा आवळून आणि मुलगा जो आहे त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी जड वस्तू मारून हत्या झाली असंही समोर आलेलं होतं. आता अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला होता. तपासासाठी पथकं तयार करण्यात आलेली होती आणि घटनेचं गांभीर्य ओळखून गुन्हा उघडकीस आणण्यासाठी त्या पथकांची म्हणजे आता त्यांनी तपासालाही सुरुवात केलेली होती आणि वेगवेगळ्या अँगलने तपास चाललेला होता. आता या सगळ्यात अगोदर घटना घडण्याच्या ठिकाणी म्हणजे ड्रीम्स हाऊसिंग सोसायटीच्या आवारामध्ये जे CCTV footage होते ते तपासायला सुरुवात झाली होती आणि सोसायटीच्या आसपाससुद्धा बाजूला रस्त्याला वगैरे जे काही फुटेज होते, CCTV होते ते सुद्धा पाहिले होते. तर 31 डिसेंबरच्या रात्री दोन तरुण मयत जितेंद्रच्या सोबत दिसलेले होते. सोसायटीमध्ये जाताना ते दिसत होते आणि त्यामुळे पोलिसांचा त्यांच्यावरती संशय आला होता. आणि मग पोलिसांनी सोसायटीतल्या लोकांकडून माहिती घेतली, विचारपूस केली आणि सोसायटीतल्या लोकांनी त्या दिवशी म्हणजे ह्यांच्या घरामध्ये 31 डिसेंबरची पार्टी वगैरे झाल्याची माहिती सांगितलेली होती. त्यामुळे हे तरुण यांच्याच घरी आले असावेत असाही संशय होता. आणि त्याच्यानंतर मग जितेंद्रसोबत ज्यांनी पार्टी केली होती त्यांची माहिती काढायला सुरुवात झाली आणि पुढच्या काही 24 तासामध्येच पोलिसांनी त्यांची ओळख पटवली होती. त्यातल्या एकाचं नाव होतं संजोत मंगेश दोडके आणि दुसऱ्याचं नाव होतं शुभम महेंद्र नारायणी. दोघंही साधारण 19-20 वर्षाचे तरुण होते आणि उलवे परिसरामध्ये ते असल्याची माहिती पोलिसांना समजलेली होती. मग पोलिसांनी लागलीच त्या दोघांनाही त्याच्यापैकी एकाला ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे दुसऱ्याची चौकशी केली आणि त्यालासुद्धा नंतर ताब्यात घेण्यात आलं. अशा पद्धतीनं दोघांना ताब्यात घेऊन विचारपूस सुरू झालेली होती. सुरुवातीला आपल्याला माहीत नाही किंवा आपण तिकडे गेलो नाही किंवा आपल्याला अशा पद्धतीनं ते होना होना करत होते. पण शेवटी पोलिसांकडे सबळ पुरावे होते, त्यामुळे पोलिसांनी पोलिसी खाक्या त्यांना दाखवला आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे कसून चौकशी केली आणि दोघांनी वेगवेगळ्या कहाण्या सांगायला सुरुवात केली. त्यानंतर मग पोलिसांचा संशय अजूनच बळावला होता आणि अखेर शेवटी मग त्यांनी कबूल केलेलं होतं. आता त्यांनी जी माहिती सांगितली त्या माहितीप्रमाणे जितेंद्र, संजोग आणि शुभम हे तिघं एकमेकांचे चांगले ओळखीचे होते किंवा आपण थोडक्यात मित्र होते असं म्हणूया. आणि जितेंद्र आणि आरोपी जे आहेत तर या दोघांच्यामध्ये खरं पाहिलं तर हे 19-20 वर्षाचे, तो 40-45 वर्षाचा, म्हणजे जवळजवळ 20-25 वर्षाचा अंतर होतं, पण तरीसुद्धा त्यांच्यात चांगली ओळख होती, चांगली मैत्री होती. आता संजोग आणि शुभम दोघंही उलवे परिसरामध्ये राहणारे होते आणि ते त्यांच्या परिवारासह तिथं राहत होते. आणि जितेंद्र जो आहे तो त्याच्या वृद्ध आईबरोबर ते राहत होता आणि त्याच्यामुळे घरामध्ये दोघंच होते. आता तसं पाहिलं तर जितेंद्रचं लग्न झालेलं होतं आणि त्याचं म्हणजे 15 वर्षापूर्वीच त्याची पत्नी त्याला सोडून गेली होती आणि त्यामुळे आईवडील आता म्हणजे मुलगा आणि आई दोघंच तिथं राहत होते.
आता तारीख आली होती 31 डिसेंबर 2024. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सगळे सज्ज झालेले होते आणि अनेक लोक सरत्या वर्षाला म्हणजे जाणाऱ्या वर्षामध्ये दारू पितात आणि येणाऱ्या वर्षामध्ये नशेमध्ये असतात किंवा त्यांचं हँगओव्हर झालेलं असतं. अशा पद्धतीनं इंग्रजी वर्ष साजरं केलं जातं. म्हणजे बरेच लोक अशा पद्धतीनं साजरे करतात आणि सुरुवात आणि शेवट मातीमध्ये घालतात असो. तर जितेंद्र जग्गीनं सुद्धा नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पार्टीचं आयोजन केलेलं होतं, बेत आखलेला होता आणि त्यानं त्याच्या दोन्ही मित्रांना संजोगला आणि शुभमला दोघांनाही सांगितलेलं होतं आणि दोघांनाही पार्टीला बोलवलेलं होतं आणि दोघंही पार्टीला आले होते. आणि नंतर आता त्या घरामध्ये तिघांची पार्टी सुरू झाली. तर जितेंद्रची आई जी आहे ती दुसऱ्या खोलीमध्ये होती आणि या पोरांची एका खोलीमध्ये पार्टी चाललेली होती, एका बाजूला पार्टी चाललेली होती आणि स्वागत सुरू झालेलं होतं त्यांचं. दारू पिऊन मस्तपैकी सगळं चाललंय. तिघांनी प्रचंड दारू घेतलेली होती आणि सगळ्यांना झिंग चढलेली होती, किक बसलेली होती. आणि दारू पिल्यानंतर जितेंद्र जो आहे म्हणजे या संशयितांनी जे सांगितलं त्यानुसार जितेंद्र हा त्यांच्याबरोबर ती जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होता. तर त्यांच्याबरोबर ती समलैंगिक संबंध ठेवण्यासाठीचा आग्रह करत होता, पण या दोघांनी त्या गोष्टीला नकार दिला होता. त्यावेळेस तो त्यांच्यावरती जबरदस्ती करायला लागला होता. यामुळे यांच्यामध्ये वाद झाला, वाद वाढला, भांडण सुरू झालं आणि रागाच्या भरामध्ये शुभम यानं बाजूला पडलेलं एक्सटेन्शन बोर्ड आहे ते बोर्ड उचललं आणि जितेंद्रच्या डोक्यामध्ये घातलं आणि त्याच्या डोक्यात तो घाव बसला आणि तो जागेवरती कोसळला, डोक्यामधून रक्त यायला लागलं आणि नंतर यांनी त्याच्यावरती हल्ला केला आणि त्याला ठार मारलं. आता ह्या सगळ्यामध्ये आवाज झाला होता, गोंधळ झाला होता. आई जी आहे ती सुद्धा मग काय झालं म्हणून बघायला आली होती. तर तिनं बघितलं या ठिकाणी तिच्या मुलाला रक्ताच्या थावळ्यामध्ये तो पडलेला आहे. आणि त्यानंतर मग ती आता काय आरडाओरडा करणार किंवा ती गोंधळ घालणार, त्यावेळेस त्याच्या अगोदरच मग यांनी तिच्या त्या म्हाताऱ्या बाईचा गळा आवळायला सुरुवात केली आणि तिचासुद्धा मर्डर केला, हत्या केली. आणि त्याच्यानंतर मग आता हत्या केल्यानंतर पुढं काय करायचं, बराच वेळ ते त्या ठिकाणी विचार करत होते आता काय करायचं. त्यानंतर मग आता या हत्येला चोरीचा अँगल द्यायचं त्यांनी ठरवलं आणि तपासाची दिशा भटकवण्यासाठी वगैरे त्यांनी मग त्या घरातलं सामान वगैरे असं ते घेतलं किंवा मोबाईल फोन, पाकीट, टॅप, दागिने वगैरे त्यातून चोरले. आणि जाता जाता त्यांनी आता तो घराचा गॅस जो आहे तोसुद्धा ऑन केलेला होता आणि म्हणजे गॅस लीक झाल्यानंतर काहीतरी स्फोट वगैरे होईल आणि त्याच्यानंतर आपल्यावर कोणाचा संशय येणार नाही असं त्यांना वाटलं आणि रात्रीच्या अंधारामध्ये ते आल्या पावली निघून गेलेले आहेत. आता त्यानंतर पहाटे पहाटे गॅस गळतीचा वास जो आहे तो सगळीकडे आला आणि त्यानंतर शेजाऱ्यांना कळलं, शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं आणि ही घटना उघडकीस आलेली होती. आणि अखेर पोलिसांनी तपास करून पुढच्या 24 तासामध्ये या दोघांना ताब्यात घेतलेलं होतं. तर अशा पद्धतीची घटना समोर आली होती.
तर ही जी घटना आहे किंवा अशा अनेक घटना ह्या आपल्याला आपण अनेक वेळा पाहिलेल्या असतील की दारू पिल्यामुळे किंवा अशा पद्धतीच्या पार्ट्या केल्यामुळे काय अशा घटना घडत राहतात. इंग्रजी नववर्ष आणि भारतीय नववर्ष याच्यामध्ये हाच फरक आहे. म्हणजे इंग्रजी नववर्ष जे आहे ते दारू पिऊन त्याला घालवलं जातं आणि हँगओव्हरमध्ये ते सुरू केलं जातं, म्हणजे व्यसनामध्येच ते येतं आणि जातं. भारतीय नववर्ष अत्यंत सात्विक आनंदानं, गोडधोड जेवणानं त्याची सुरुवात होते, संस्कारांनी त्याची सुरुवात होते आणि तशाच पद्धतीनं ते राहतं. म्हणजे हा फरक आहे आपली संस्कृती आणि पाश्चात्य संस्कृती, बाहेरची संस्कृती याच्यामधला. त्याच्यामुळे आता आपण कुठल्या पद्धतीनं वागायचं, कुठल्या पद्धतीनं जगायचं ते आपलं आपण ठरवायचं असतं. बरं, याबाबत तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.